मूक, बहिरं, मंद बुद्धीचं काम करणार आहे का? आमदार भास्कर जाधव यांची माजी आमदार विनय नातूंवर टीका. पाथर्डी, मिरवणे उमरोली गावातील रस्त्याच्या श्रेयवादावरून आमदार भास्कर जाधव यांचा ग्रामस्थांसह रास्ता रोको आंदोलन. गुहागर विजापूर मार्गावरील गुढेफाटा इथं हजारो ग्रामस्थांसह भास्कर जाधव रस्त्यावर उतरले. आरोप प्रत्यारोप करताना आमदार भास्कर जाधव यांची माजी आमदार विनय नातू यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर खालच्या पातळीवर टीका. मुकं, बहिरं, मंद बुद्धीचं काम करणार आहे का? भास्कर जाधव यांची भाजपच्या विनय नातूंवर टीका. देवेंद्र फडणवीस यांच्या टरबुजा म्हणून उल्लेख भास्कर जाधव यांच्याकडून उल्लेख.
त्यानंतर 2019ची निवडणूक झाली, मला वाटतं की झाली की व्हायची झाली, आणि या पंचक्रोशीतली सगळी मंडळी सुभाषराव मोहिते यांच्या नेतृत्वाखाली मला भेटायला आली. त्यामध्ये शिवसेनेचे लोक होते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लोक होते, काँग्रेस पक्षाचे लोक होते, मनसेचे लोक होते आणि भारतीय जनता पार्टीचे देखील लोक होते. आम्ही इथून सगळे गुड्याला माधवराव मोरेंच्या घरी गेलो. त्याच्यामध्ये पुढाकार घेणारे आज दोन आमचे सहकारी आमच्यामध्ये हयात नाहीत. एक महेंद्र कदम भगव्याचे आणि दुसरा माझा तरुण सहकारी निलेश भडवळकर. आणि मग सुभाषराव मोहिते, तुम्हीच होतात ना तेव्हापासून अध्यक्ष, यांच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली आणि तिथे आमची चर्चा झाली. आणि त्या चर्चेमध्ये मी प्रश्न विचारला की तुम्हाला हा रस्ता कायमस्वरूपी दुरुस्त राहील, कायमस्वरूपी सुस्थितीत राहील असा पाहिजे की तात्पुरता करून पाहिजे हे तुम्ही सांगा. तात्पुरता ह्याचा अर्थ त्यावेळेला MREGS मधून, MREGS मधून नाही, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून मी हा रस्ता जर घेतला तर 4-2 वर्षानंतर हा रस्ता खराब झाला तर पुन्हा जिल्हा परिषदेकडे खर्चाला पैसे नसतील आणि आजची परिस्थिती तुमची पुन्हा निर्माण.
इथं ही लोक आलेत रस्ता रोकायला, काय कोणाला तुम्ही थांबवणार आहात का? परवाच्या दिवशी त्या देवखेरकीच्या रस्त्यामध्ये आपण नवीन रस्ता केला, पहिल्या पावसामध्ये थोडा चिखल झाला, ही भाजपाची ही साली फिरणारी उडगी ढोरं त्या दिवशी रस्त्यावरून रस्ता रोको करायला लागले. आज का नाही करत रस्ता रोको? का करत का नाही? 2014 ते 2019 यांचे नेते देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री होते. या मंदबुद्धीच्या माणसाने एक रुपया तरी आणला काय विकासाला या भागामध्ये? सिंगल रुपया नाही आणला. आज त्यांना निवडणुका जवळ आल्या, हरकत नाही, पण खोटं सांगायचं काम सुभाष मोहिते करायला लागले. आपण लोकांना जाऊन तिथं 4-4 वेळा सांगितलं, तुम्हालाही मी सांगितलं की जा त्यांच्या घरी, त्यांचं सरकार आहे. तुमचं जर जनतेचं काम करत असतील तर तुम्ही त्यांना मतं द्या, मला देऊ नका म्हणून मी स्वतःहून सांगितलं. आणि हे त्यांच्या पक्षाचे लोक पण होते, सांगितलं की नव्हतं सांगितलं. पण हे मुक, हे मौन, हे बहिरं, हे मंदबुद्धीचं काम करणार आहे काय? काम करणार आहे? मी स्वतः सांगितलं. आज जाऊन खोटं सांगायचं की मी केला PWD वर्ग केला, आपण ते असं केलं, आपण ते तसं केलं. सगळी पत्र आणि पत्र घेऊन आलोय. या सुभाष मोहितेना त्यांच्या लोकांचं शिष्टमंडळ मी पाठवलं. त्यावेळेला मी सांगितलं होतं की त्यांची सत्ता आहे, ते रस्ता करत असतील तर त्यांना सहकार्य करा, माझा काही विरोध नाही. त्यांना जर पैसे देत नसतील तर तुम्ही या तीन गावांना मिळून सत्ता त्यांची आहे. मी विरोधी पक्षाचा आमदार आहे. 4 दिवसाच्या आतमध्ये मी तुम्हाला 30 लाख रुपये देतो. त्यांनी एक रुपया दिला नाही. मी कोणतरी एखादं पत्र दाखवेल, रामशे साहेबांनाच पाठवेल, हे बघा आम्ही मंजूर केलेले आहेत. मंजूर करतील पण लाडक्या बहिणीसारखं करतील. लाडक्या बहिणीचं काय बोलले त्यांचे आमदार परवा रवी राणा, आम्हाला मत द्या नाही तर आम्ही परत घेऊ, बोलले की नाही? काय बोलला महेश शिंदे? आता हवी तेवढी नावं टाकून ठेवा, आता सध्या त्यांनी डिसेंबरला परत. कसे चोर आहेत, यांच्यावर विश्वास ठेवाल काय? अरे नालायकातले नालायक आहेत. एका घरातली त्या याच्यामधली हेदवीतली 10 माणसं मेली, सरकारच्या चुकीमुळे मेली, त्या रस्ते अपघातामध्ये मेली. 10 माणसं एका घरातली, एका चुकीवर 7-7 प्रेत होती. 4-4 वेळा नाही 10-10 वेळा नालायकांच्याकडे गेलो. मुख्यमंत्री हा टरबुजा उपमुख्यमंत्री आणि तो काय तो नाही ना विधानसभेचा अध्यक्ष, त्याला काय म्हणतात? अरे नाही रे, त्याला काय अध्यक्षाला काय म्हणतात तो? काय रे चोरच तो पण, त्याला काय नवीन शब्द आहे. तिघांना एकत्र केलं आणि त्यांना सांगितलं, अरे तुमचे माझे राजकीय काय वाद असू द्या, पण एका गावातली एका घरातली 10 माणसं मेलेत. त्या घरामध्ये आता औषधाला माणूस राहिला नाही. एक म्हातारीने एक म्हातारी राहिली आहे. बाकीच्यांना मदत करतात तशी त्यांना मदत करा. किती नीच आहेत, किती निष्ठुर आहेत. मी हे शब्द कधी वापरत नाही, पण आज मुद्दामून वापरतोय. मदत करा. राजकीय भांडणासारखा पाहिजे. त्या समृद्धी महामार्गावर जेवढी माणसं मेली त्यांना प्रत्येकी 5 लाख रुपये दिले. त्या पुण्यामध्ये मुंबईतले बेंजू वाजवणारे लोक गेले आणि बेंजू वाजवल्यानंतर त्या ठिकाणी येताना त्यांचा अपघात झाला, त्यांना पैसे दिले. पण एका घरातली एका गावातली 10 माणसं मेली, एकही रुपया दिला नाही. पालकमंत्र्यांपासून प्रत्येकाला भेटलो, एकानेही एकही रुपया दिला नाही. अशा ह्या नालायक माणसांना सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही. आणि त्यांच्या पाठीकडे त्यांचे जे मिरवणारे चमचे आहेत त्यांना सुद्धा जवळ उभे करू नका.
जवळ उभे करू नका. आणि म्हणून चिंता करू नका, रस्ता तर चांगला ठेवूच आपण. अधिकाऱ्यांना मी सांगतोय, एका नालायक माणसाला कॉन्ट्रॅक्ट तुम्ही दिलाय, तो सिद्धी विनायकवाला तुम्हाला भेटला होता काय कधी? ते अर्थात नव्हे हो, काम करायला भेटला होता काय? पटेलांना भेटतो वाटतं गपचूप. हा, त्यांनी नाही काम केलं तर कसली ऍक्शन? आमचा गणपती कसा जाईल? तुमचा गणपती करू हा मी, लक्षात ठेवा. हा, हे पहिलंच सांगून टाकतोय. आणि म्हणून डीवायएसपी साहेब तुम्ही पण या, तुम्ही पण अधिकारी या, जरा चर्चा करू. सुभाषराव यांच्या शब्दावर विश्वास तसा ठेवू नका. खात्री झाली तर माघार घेऊ, नाही तर तिच्या आईला रस्ता रोको करून टाकू. जय हिंद, जय महाराष्ट्र.